आज आपण बघणार आहे अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. जेव्हा आपल्याला पाया असमान असताना अपूर्णांक दिलेले असेल तेव्हा त्याची बेरीज करायची आहे, वजाबाकी करायची आहे, गुणाकार करायचा आणि भागाकार करायचा. जेव्हा अपूर्णांक दिलेले असेल आपण बेरीज करता वेळेस काय करायचं, तिरपा गुणाकार करायचं. 3 आणि 7चा गुणाकार करायचं, 4 आणि 5चा गुणाकार करायचा आणि छेदस्थानी 4 आणि 7चा गुणाकार करायचा. 3 7 21, त्यानंतर प्लसचं चिन्ह आहे, प्लस देऊन द्यायचं. त्यानंतर 4 पंच 20 आणि छेदस्थानी आहे 4 7 28. हे त्याचा आन्सर असणार आहे. 20 आणि 21 41, 41 छेद 28 हे त्याचा आन्सर असणार आहे. त्यासाठी दिलेला आहे आपल्याला दुसऱ्या याच्यामध्ये वजाबाकी दिलेला आहे. जेव्हा पाया असमान असताना वजाबाकीमध्ये पण सेम कन्सेप्ट, 3 आणि 7चा गुणाकार करायचा, 3 7 21, त्यानंतर 4 आणि 5चा गुणाकार करायचा, 4 पंच 20. जे चिन्ह आहे ते चिन्ह देऊन द्यायचं आणि छेदस्थानी 4 आणि 7चा गुणाकार, 4 7 28. 20 मधून 21 मधून 20 गेल्यानंतर आपल्याजवळ उरते 1 आणि हा 28, 1 छेद 28 हे त्याचं आन्सर असणार आहे. जेव्हा गुणाकाराचं चिन्ह असेल तेव्हा त्रिपार गुणाकार करायचा नाही. अंशाचा गुणाकार अंशस्थानी, 5 त्रिक 15 आणि त्यानंतर 7 चौक 28, 7 चौक 28. जर भाग जात असेल तर आपण याला भाग देतो. त्यानंतर भागाकार असताना 3 छेद 4, 3 छेद 4 या भागाकाराच्या चिन्हाला गुणाकाराच्या चिन्हामध्ये कन्वर्ट करायचं आणि दुसऱ्यानंतर आपल्याला जे अपूर्णांक दिलेला आहे त्याची अदलाबदल करायची, 7 छेद 5. आता हे गुणाकार आपण केलेला आहे आत्ताच. काय करायचं, अंशाचा गुणाकार अंशस्थानी 3 7 21 आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी 4 पंच 20. हेच त्याचं आन्सर असणार आहे. Thank you.